पत्रकार परिषद हे आयोजित केली आहे. सर्व पत्रकार बंधूंचे मी हार्दिक स्वागत करतो. तसेच या पत्रकार पत्रकार बैठकीसाठी आपल्या विभागाचे खासदार आदरणीय रामदासजी तडस, आपल्या विभागाचे आमदार प्रतापदादा अडसड, तसेच आमच्या विधानसभा.
आपल्या विभागाचे आमदार प्रतापदादा अडसड, रावसाहेब गिरोटे, क्रांतिसागर ढोले, आमचे सहकारी बाबारावजी गावंडे, सर्व पत्रकार बंधूंनो, सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आज ही आपण पत्रकार परिषद बोलावलेली आहे. बऱ्याच दिवसापासून आपला हा एक रेल्वेचा प्रश्न विलंबित होता. मागे आपण आपल्या गाड्या कोविड ज्यावेळेस झाल्या त्यानंतर आपल्या ज्या चार पाच गाड्या बंद झाल्या होत्या त्या गाड्या सुरू सुरू झाल्या, पण दोन गाड्या राहिल्या होत्या.
मागची पुरगी चालू झाली, मागची पुरगी चालू झाली आपली, आपण चालू केलं. हा?
मान्य खासदार रामदास काका तडस, उपस्थित मंचावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू भगिनी, कालच आपल्याला एक आनंदाचा विषय आपण सांगितला. आपल्या पाणी पुरवठ्याचा जो महत्वाचा विषय होता, चांदूरचा वर्षानुवर्षाचा प्रलंबित, तो मार्गी लागला. आणि ती जेव्हा प्रेस घेतली तेव्हा माझ्या डोक्यात थोडीशी धाकधूक होती. म्हटलं हे प्रेस होताना म्हटलं पुढेही जायचं होतं, नागपूरला मिटिंग होती का काही होते. हा विषय जर आला तर अजून वीस पंचवीस मिनिटं जाऊ शकते आणि तो विषय येईलच हे अपेक्षित होतं. पण मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो की काल आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला की होणार आहे, त्याच्यामुळे कोणी त्या विषयात प्रश्न घेतला नाही. खंडार काकू होत्या, परवाच्या दिवशी कार्यक्रमातच भेट झाली, त्यांनी म्हटलं का बा आपलं शालिमारचं काय होणार आहे. खासदार साहेबांनी शब्द दिला, तारीख दिली, आता आता आचारसंहिता लागायची वेळ आली. आमच्या सगळ्याच्या डोक्यात ते टेन्शन होतं, आपल्या सहित माझ्याही डोक्यात की कसं होईल काय होईल, समोर निवडणूक आहे आणि सगळ्यांना. पण दिलेल्या शब्दाचं पालन करणं हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, लोकप्रतिनिधी असो, हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्या दृष्टीनंच अतिशय कसोशीचे प्रयत्न करून, म्हणजे हे सोपं नव्हतं काम, तर ते तातडीनं एक दिवस पूर्ण खासदार साहेब स्वतः आणि जोशी हे पूर्ण वेळ जवळपास तीन तास ह्या कामात फोनवर रात्री संध्याकाळी उशिरापर्यंत त्याच विषयात धरून सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत बोलत होते आणि अतिशय जिकरीचे प्रयत्न करून हे आपल्यासाठी मान्य करून घेतलं आहे. आता यामध्ये एक दुसरा विषय होऊ शकते, पुन्हा काही लोकांना ते सवय असते, त्याच्यामुळे जो काही आदेश आला आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की त्यामध्ये तारीख नाही आहे. त्यामध्ये असं लिहिलं आहे की आवश्यक लवकरात लवकरची योग्य
नाही, आज थांबून थांबून राहिली, आज आज थांबून राहिले. हो हो थांबून सांगा
चला. हा नाही, याच्यात तारीख आली का?
नाही.
बरं, तर हे आम्ही काल रात्री पाहिली, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात शंका होती, म्हटलं काही लोक पुन्हा त्याचा विषय करतील, पण हे काल करण्यासाठी आवश्यक होतं.
हो
या खासदार साहेबांनी आणि प्रणवनी त्या अधिकाऱ्यांशी बोलले की उद्या आचारसंहिता लागू शकते. आचारसंहिता लागल्यानंतर कदाचित हे ऑर्डर निघू शकणार नाही, त्याच्यामुळे आज जरी डेट फायनल झाली नाही तरी तुम्ही आदेश काढून टाका. डेट एक दोन दिवसात फायनल झाली तरी चालेल, कारण आचारसंहितेच्या आधी ऑर्डर निघणं आवश्यक होतं. त्या त्यामध्ये वेळ आणि थांबण्याची तारीख हे नंतरही निश्चित करता येणं शक्य होतं. त्याच्यामुळे तातडीनं त्यांनी ते पहिले मंजूर करून ऑर्डर काढून घेतली. तर हे अत्यंत महत्वाचं काम त्यांनी केलं, त्याबद्दल मी माननीय खासदार साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि भविष्यातही अनेक आपले विषय आहेत त्या संदर्भातले आपली निवेदनही त्यांच्याविषयी, आपले चांदूर रेल्वे स्टेशनचं मग बाकी विकासात्मक काम असो की बाकी मतदारसंघातले असो, ते सगळं सविस्तर त्यांच्या मार्गदर्शनात किंवा त्याच्यात सांगतील. मी खरोखर त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांच्यासोबत प्रणव जोशी एवढा पाठपुरावा ताकदीनं त्यामध्ये केला आणि सातत्यानं या सगळ्या गोष्टीच्या मागे लागून, कारण खासदार साहेबांना बाकीची कामं असते मतदारसंघातले असो इतर असो, तर त्याच्यामुळं पूर्ण वेळ एका कामात देणं शक्य होतं. त्याच्यामुळे त्यांची फोन घेऊन जिथं जेव्हा जेव्हा करता त्या पटकन फोनला खासदार साहेब सांगायला असं करा तसं करा. हेच आपल्या रेल रोको समितीचे जे काही सगळे सदस्य होते आणि सर्व आपले पत्रकार बंधू यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांचं अभिनंदनही करतो, धन्यवाद देतो. जय हिंद.
असलेले भारतीय जनता पक्षाची आमची क्रांती ढोलेजी, उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, या देशात आणि जगावर कोविडची महाभयंकर साथ आली होती आणि माझाच मतदारसंघ असा आहे की सत्तावन्न रेल्वे स्टेशन आहे, देशात सर्वात जास्त रेल्वे स्टेशन इथंच आहे आणि शंभरच्या वर गाड्या बंद झाल्या होत्या आणि ते चालू करता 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 आज मला समाधान आहे की पूर्ण गाड्या आज चालू झाल्या. हीच गाडी फक्त राहिली होती. कोविडच्या काळाची शालीमार बंद झाली आणि सात सात बावीसला कोविड नंतर गाडी सुरू झाली, पण मात्र इथं थांबा दिला नव्हता. अनेक आंदोलन झाले, दोन गाड्यासाठी तुमचे आंदोलन होते, तुमची रास्त मागणी होती. मी सुद्धा नऊ दहा नऊ सात बावीसला म्हणजे लगेच दोन दिवसात माझा त्या पाठपुरावा चालू झाला आणि नऊ सात बावीस ते आजपर्यंत सातत्याने पाठपुरावा केला. एक गाडी आपली पहिली थांबली जबलपूर, दुसरी गाडी आज थांबून राहिली.
मला माहिती आहे लोकांना त्रास होते आणि विशेष म्हणजे देशात पूर्ण हे रुळं बदलवून चालू आहे गाड्याचे, आणि रुळं बदलत असताना गाड्याचा थांबा देताना खूप त्रास होऊन राहिला होता. परंतु प्रतापदादाचं सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा, मी केंद्रीय मिनिस्टरकडे पाठपुरावा आणि विशेष म्हणजे इथली रेल्वे यात्रा समिती आणि पत्रकार, स्ट्रॉंग पत्रकार आहे इथले, त्याच्यामुळं मी म्हणलं प्रचाराला जाईल तर गाडी थांबूनच जाईल, नाही तर जाणारच नाही. आणि काल दिवसभर, एक तर मला कधी राग येत नाही, तुम्हाला माहीत आहे, माझा राग आला कमलच घाट्यात आणून टाकते ती. एवढं बोललो एवढं बोललो, ते जी एम असो वरचे अधिकारी असो, पण मला आज पुण्याला ती उद्यापासून आचारसंहिता लागून राहिली आणि गाडी जर थांबवली नाही तर मी प्रचारालाही जाणार नाही तिथं, आणि समजा मला काही धोका झाला इलेक्शनमध्ये तर तुमच्या नावानं खापर फोडीन म्हणलं. पण त्यांनी मग मान्य केलं. देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सातत्याने त्या ठिकाणी फोन केला आणि आज हे चार वाजून दहा मिनिटांनी गाडी थांबणार आहे. मी हेही सांगितलं की गाडी थांबली पाहिजे आणि आजच थांबली पाहिजे, फक्त आज आचारसंहिता लागत त्याच्यामुळं मी येणार नाही, पण तुम्हाला सर्वांना जावं लागेल त्या ठिकाणी. दुसरं काही लोकांचं विरोधक बोलत राहते का बा इथं गाड्या थांबत नाही, मग अमरावतीत कशा थांबते. आता माझ्या मतदारसंघात सत्तावीस रेल्वे स्टेशन, अमरावतीमध्ये तीन रेल्वे स्टेशन आहे फक्त, बडनेरात तर कोणतीही गाडी थांबते. त्यानंतर नागपूरमध्ये फक्त दोन रेल्वे स्टेशन आहे, अकोल्यामध्ये दोन आहे, रामटेकमध्ये चार, चंद्रपूरमध्ये सहा आहे, गडचिरोलीमध्ये चार आहे. चारपैकी समजा दोन बंद झाल्या, दोन चालू करायला काही वेळ लागत नाही. त्यानंतर भंडारा गोंदियाला आठ आहे आणि बुलढाण्याला पाच आहे आणि अमरावती यवतमाळ वाशिमला चार आहे. म्हणजे कुठं सत्तावीस रेल्वे स्टेशन आणि कुठं चार पाच रेल्वे स्टेशन. आणि म्हणून वरच्याही अधिकाऱ्याला मी सातत्याने सांगत होतो, कारण ते म्हणत गाड्या तर तुमच्या भरपूर थांबवल्या, हिंगणघाटले बावीस गाड्या थांबवल्या, म्हणजे पन्नास गाड्या होत्या ते तुम्ही बावीस गाड्या थांबवल्या, खूप थांबवल्या का? शिंदीला थांबवल्या, वरुडला, मोर्शीला, म्हणजे सर्व खासदार आम्हालाच बोलते का बा तुम्ही तिथलेच कशा थांबवता. मग त्यांना समजून का या माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सत्तावीस रेल्वे स्टेशन आहे आणि दुसऱ्या इकडे समजा चार रेल्वे चार रेल्वे स्टेशन असले, दोन गाड्या बंद झाल्या तर दोन गाड्या चालूही करू शकते. हे समज त्यांचा दूर केला तेव्हा कुठं हे याला मला यश आलं. मी या ठिकाणी सर्वांचं मनापासून आभार मानतो. मागच्या वेळेस आपण जबलपूर गाडी थांबवली, त्यानंतर मी शब्द दिला, थोडा वेळ झाला कारण आखरी रेल्वेचं काम आहे तुम्हाला माहिती आहे. उड्डाणपुलाचे काम आता जवळजवळ पूर्ण होत आहे. इथला वर्धेचा आणि शिंदीचा एकाच वेळेस यांचं उद्घाटन करायचं आम्ही ठरवलं.
थोडं इथलं काम जरा लेट होऊन राहिलं, तसे लेट तिन्ही ठिकाणचं लेट झालं, परंतु आता जवळजवळ अस्सी नव्वद टक्के काम पूर्ण झालं. थोडं काम राहिलं ते होऊन जाईल. पण आता आचारसंहिता उद्या आजपासून लागल्यामुळं आम्ही एक महिना दीड महिना लांब. दुसरं, आपण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये वर्धा नांदेड जे दोन हजार नऊमध्ये ज्याचं भूमिपूजन झालं होतं, पण मात्र एक पैसा ठेवला नाही त्याच्यावर. दोन हजार चौदामध्ये मी पहिला प्रश्न विचारला का बा एक तर लोकांच्या जमिनी परत करा किंवा रेल्वे चालू करा. दोन हजार पंधरामध्ये या देशाचे प्रधानमंत्री यांनी आपल्या पोर्टलवर घेतलं आणि त्याला कामाला सुरुवात झाली. आणि आत्ता तुम्ही पाहिलं <clears throat> मागच्या महिन्यात की प्रधानमंत्र्यांना हिरवी झेंडी दाखवली, आपल्या कळंबमध्ये पहिला टप्पा चालू झाला, तिसरी लाईन आपली चालू झाली. आणि बजेटमध्ये रेल्वेच्या ह्याच्यात सर्वात जास्त पैसा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये ठेवला. का आपण रिद्धपूर जे आहे, रिद्धपूरमध्ये रेल्वे स्टेशन व्हावं म्हणून तीस वर्षापासून मागणी होती, आजची नाही, तीस वर्षापासून. त्याचं भूमिपूजन केलं, काम बी सुरुवात झाली त्याच्यावर. आणि विशेष माझा लोकसभा मतदारसंघामध्ये विश्व हिंदी विद्यापीठ आणि मराठी विद्यापीठ हे दोन आहे. देशाच्या पातळीवर पहिलं उदाहरण आहे का एका मतदारसंघात दोन विद्यापीठ आहे. आपण सौंदर्यीकरणाचं काम केलं, हिंगणघाट असो, धामणगाव असो, पुलगाव असो. आता दुसऱ्या टप्प्यात आपण CHANDUR रेल्वे घेऊन राहिलो. हे सर्व करत असताना आपलं सर्वांचं सहकार्य मला आहेच. आणि मला तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आपल्यापासून माझी अपेक्षा आहे की जे या मतदारसंघात काम झाले, कारण रोड नाल्याचे कामं तर होतच राहते, हे काही मोठे कामं नाही आहे ना. आम्हाला फंडही फार कमी भेटते, पाच कोटी रुपये मिळते, साडेबारा कोटी मला फक्त पाच वर्षात मिळाले. पण आमचे आमदार ज्यांनी दीड वर्षाच्या कार्यकालामध्ये जे मागच्या पाच वर्षात आले नसेल एवढा पैसा आणला. आमचा एकच अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये साठ वर्षात एकशे साठ किलोमीटर महा म्हणजे महामार्ग होते, नॅशनल हायवे रोड. आणि या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये पाचशे साठ किलोमीटर नॅशनल हायवे रोड केले. मी सोळा नॅशनल हायवे रोड केले, पहिली एक होता. हे सर्व एक हाती सत्ता आणि सक्षम नेता असला त्याच्यामुळेच होते, आणि नेता झालं नसतं. आणि मग नेता मजबूत आहे, आणि नेत्याच्या माध्यमातून आमचा या ठिकाणी विकास सुद्धा होत आहे. येणाऱ्या काळात चांदूर रेल्वे रेल्वे स्टेशन एक सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून एक चांगलं रेल्वे स्टेशन आपण या ठिकाणी बनवू, हा शब्द तुम्हाला देतो. तर निवडणुकीला दोन वर्ष दोन महिने आपल्याला काही बोलता येणार नाही, परंतु एक सुसज्ज जसं आपला सेवाग्रामचं झालं आता, त्याच्यानंतर वर्धेचं झालं, धामणगावचं चालू आहे, त्याचप्रमाणे चांदूर रेल्वेचं चालू होईल. मी सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपल्याला काही विचार असेल तर विचारू शकतो.
दहा वर्षापासून आपण लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहोत. त्या अनुषंगाने मोदी सरकार त्याच्या खूप काही स्कीम आहेत युवकांना उद्योगासाठी, रोजगारासाठी. त्या अनुषंगाने आपण कुठल्या प्रकारचे प्रयत्न केले किंवा भविष्यात काय कराल ते सांगू शकता?
माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आपण परवाच्या दिवशी एक उद्घाटन केलं गडकरी साहेबांनी. एक लाख मुलं त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क म्हणजे त्याला म्हणजे मुंबईचा समुद्र तिथं आणला आहे, एका शब्दात सांगतो. कंटेनर तिथून जाईल आता, पहिले तर मुंबईत जातोय तिथून जाईल आणि एक लाख लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या लागतात. दुसरं देवळीच्या एम I D सीमध्ये या देवळीच्या एम I D सीमध्ये आपण मोठा पॉवर प्लॅन आणला, तिथं एक हजारच्या वर विद्यार्थी त्या ठिकाणी कामाला लागलं. Karanja M I D C आपण त्या ठिकाणी करत आहे. आणि या ठिकाणी एखादी कारखाना म्हणजे आपण आता नांदगाव खंडेश्वरला जे एम I D सीसाठी जागा घेतली तिथंसुद्धा आमची मागणी आहे का केंद्र सरकारनं एखादी योजना त्या ठिकाणी आणावं, कारण जेव्हा तिसऱ्या अर्थव्यवस्थेत आपल्याला जायचं आहे तर हे सर्व गोष्टी घडल्याशिवाय जाऊ शकत नाही. आज अमेरिका पंधरा पहिल्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे, त्याच्यामुळं तिथल्या युवकाला काम आहे, शेतकऱ्याचा सर्व मिळते आणि ज्यावेळेस अर्थव्यवस्था वाढते त्यावेळेस तो देश समृद्ध होते आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहे.
नेहमीच चांदूर शहरावरच का अन्याय होते? जसं गाडी थांबासाठी जवळपास कोरोनानंतर दोन वर्ष लागले. हा भेदभाव चांदुरेली आणि धामणगावमध्ये न होता चांदुरेली शहरावर का अन्याय होतो नेहमी?
असं काही नाही, धामणगाव म्हणलं तर आपला यवत यवतमाळ त्याला कलेक्ट आहे, कनेक्ट आहे त्याला.
कारण का सर माहिती आहे काय साहेब, कसं आहे म्हणजे तुम्ही दोनदा खासदार झाले, त्यामुळे तुमच्या बाबतीत तरी हा विषय एवढा लेट गाडीच्या थांबासाठी नव्हता यायला पाहिजे.
हा, आता याच्या अगोदर गाड्या थांबल्या नव्हत्या, मी आल्यानंतरच गाड्या थांबल्या.
नाही नाही,
कारण का
हा हा नाही असं काही नाही, आमचा आमचा सातत्याने प्रयत्न राहते.
आंदोलन झाल्यामुळे मग साहेब थांबलं ना. आंदोलनापूर्वी पण थांबायला पाहिजे होतं ना.
म्हणजे या गाडीच्या
कोण्या कोण्याच खासदाराला असं वाटत नाही.
नाही नाही
शैक्षणिक इथलं
हा हा
साहेब, ज्यावेळेस आंदोलन घेतलं त्यावेळेस तुम्ही थोडंसं म्हणजे हलचल केली, पण हे हलचल पहिली केली असती तर आज आंदोलनाचा भविष्य यांना घ्यायला.
हालच्या हालचाल तुम्हाला सांगतो, याच्या अगोदर वर्षभरापासून मी त्याच्या मागे होतो, वर्षभरापासून.
इथलं इथलं शैक्षणिक जे हे होतं ते दहाची जी गाडी आहे ही जे कुर्ला याला जाणं होतं अनेक कर्मचाऱ्यांना, व्यापारी लोकांना, ते बिलकुल बारा साडेबारा पर्यंत नागपूरला पोहोचत होते.
हा हा बरोबर
त्यानंतर खरेदी करून आपलं विदर्भाला परत येत होते. ते बंद झाल्या विदर्भाला गेल्यानंतर त्याला कमीत कमी तीन तास तिथं चार तास वेटिंग करावं लागतं.
बरोबर. आता आचारसंहिता झालं, पुन्हा आणखी पॅसेंजर चालू होऊन राहिली.
ते पॅसेंजर किती दिवसात?
बंद झाली सर, आणि तुम्ही स्वतः त्या समितीवर होते.
हो, तिथं बंदच करणार होते. आम्ही जरा आग्रह केला काय बंद नका करू, कारण लोकांना अमरावतीला जायला, इकडून नागपूरला जायला हे गाडी बरी होती.
नाही, आणि आपल्या ह्या ज्या गाड्या थांबल्या आहे, आता ज्या थांबल्या पुन्हा, त्या जेव्हा आधी थांबल्या ते खासदार साहेबांच्या प्रयत्नातूनच थांबल्या.
हे प्रयत्न दादा दोन वर्ष जो एक वर्ष आधी केला असता तर
आधी आधी आधी
हे सत्तावीस रे सत्तावीस रेल्वे स्टेशन आहे म्हणून असं होते.
आणखी तुम्हाला बेनिफिट मिळाला असता ना, आणखी तुमचे बेनिफिट
नाही, प्रयत्न लगेच जशा बंद झाल्या ना तसंच तसाच पत्रव्यवहार
तुम्ही इकडं तिकडं
ते तर आम्ही मान्य करतो ना तुमच्या प्रयत्नाने झाला, पण हा बेनिफिट तुम्हाला एक वर्ष आधी दोन वर्ष आधी आणखी मिळाला असता तर तुमचं सकारात्मक
सुरू झाला.
कस कसं आहे, सत्तावीस रेल्वे स्टेशन असल्यामुळे प्रत्येक रेल्वे स्टेशन समजा एखाद्या ठिकाणच्या दहा गाड्या बंद झाल्या, तिच्या दोन तर चालू करायला लागेल ना.
तुमच्यासाठी खूप चांगलं झालं असतं.
आता हिंगणघाटच्या किती चाळीस गाड्या बंद झाल्या होत्या कोरोनामध्ये, तर त्या वीस गाड्या चालू करता करता मला तीन वर्ष लागले. म्हणजे एवढा म्हणजे जास्त रेल्वे स्टेशन आहे म्हणून त्रास होते. दुसरे एक दोन आता नागपूर पहा, नागपूरला दोन रेल्वे स्टेशन आहे, गाड्या थांबतेच तिथं, अमरावतीला गाड्या थांबतेच, अकोल्याला गाड्या थांबतेच, मोठे रेल्वे स्टेशन आहे.
उपराजधानी आहे, उपराजधानी आहे ना, त्याची तुलना आपण चांदूर शहराची करू शकत नाही.
पण इथं हा हा हा
कारण जशा गाड्या थांबल्या त्याच्या लगेच एक पंधरा वीस दिवसातच पत्रव्यवहार सुरू झाला होता खासदार साहेब.
आमच्याच मी सांग दोन दिवसात आम्ही पत्रव्यवहार चालू केला गाड्या.
हे तर आम्ही आंदोलनाच्या दिवशी कबूल केलं की तुमच्या प्रयत्न
हो हो
नाही नाही, मला काय म्हणायचं, कोणाच्या कारकिर्दीमध्ये अन्याय झाला नाही, ऐका ना दोन मिनिटं, मी काय म्हणालो, हा.
नाही, कारकिर्दी कारकिर्दीचा विषय नाही आहे आम्हाला, तो त्याच्या भानगडीत आम्ही पत्रकार म्हणून नाही.
नाही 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 चांदूरवर अन्याय होतो नाही, मी तेच म्हणून राहिलो तुम्हाला. जसं आता पाण्याची योजना आली, आतापर्यंत पाण्याची योजना होती, गट- गडचिरोली आतापर्यंत गडचिरोली होतं.
मी हा अन्याय नेहमी चांदूर शहरावरच.
तर जसे त्या त्या, तत्वाने आपण तीन हजार नोकऱ्या आणल्या होत्या, परंतु काही आपल्या इथे तसे विद्यार्थी आपल्याला सापडले नाही, पण पाचशे लोकांना आपण इथे रोजगार मिळवून दिलेला आहे आपल्या मतदारसंघातली गोष्ट. आणि आताच झालेला आहे, एक जुलैला एक जुलैच्या दिवशी दोन हजार तेवीस ला आपण पाचशे लोकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत.
शेतकऱ्या शेतमालाला कोणत्या शेतमालाला भाव नाही ना.
हा, तो-
आपण एवढं उदो उदो करून राहिलो.
आता कापसा.
आज चांदूर रेल्वे शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय होता. जबलपूर गाडी थांबल्यानंतर माननीय खासदार साहेबांनी आपल्या रेल रोको कृती समितीच्या निवेदनाचा विचार करून शालीमार एक्सप्रेस सुद्धा थांबण्याकरता माननीय खासदार साहेबांनी आश्वस्त केलं होतं. आणि आज आनंदानं सांगू इच्छितो की खासदार साहेबांनी अत्यंत पाठपुरावा करून आणि या आचारसंहिता लागण्याच्या आधीच ही शालीमार एक्सप्रेस आपल्या इथे चांदूरला थांबा मिळवून दिला. त्याबद्दल मी खासदार साहेबांचं, केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्र्यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि भविष्यातही आपली जी काही मागणी आहे पुणे एक्सप्रेसची, ती सुद्धा खासदार साहेबांनी सांगितलं आहे की येणाऱ्या काळात निश्चितपणे त्याचाही विचार करून ती पण थांबवण्याकरता त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. आणि चांदूरवासियांना मी हा विश्वास देऊ इच्छितो की खासदार साहेबांनी आजपर्यंत जेवढ्या गाड्यांच्या बाबतीत आश्वस्त केलं ती प्रत्येक गाडी आपली इथं थांबलेली आहे. कोविडमध्ये ज्या बंद झाल्या त्या गाड्या त्या सुद्धा खासदार साहेबांच्या प्रयत्नांनीच याआधी इथं सुरू झाल्या होत्या. त्यामुळं चांदूरवासियांनी निश्चिंत राहावं आणि आपल्या स्टेशनच्या बाबतीत आणि चांदूरच्या बाबतीत जे काही आपल्या कल्पना आहेत खासदार साहेबांच्या माध्यमातून त्या येणाऱ्या काळात निश्चितपणे पूर्ण होतील हा मी विश्वास देऊ इच्छितो. खासदार साहेबांची पुन्हा एकदा मी चांदूरवासियांच्या तर्फे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारच्या संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.